बाळा, आज आम्ही तुझ्या मनातल्या एका अशा खोल रुतलेल्या, तुला आतून त्रास देणाऱ्या त्या विषयाबद्दल, तुझ्या त्या मनातील घावाबद्दल आज तुला आम्ही सांगणार आहोत. जो घाव हा दिसत जरी नसला तरी तुझ्या मनाच्या अगदी खोलवर रुतून बसलेला आहे. तुझ्या त्या दुःखाबद्दल तू कोणाला सांगूही शकत नाही ना कोणासमोर तुझे मन तू मोकळेही करू शकत नाही. पण बाळा, आज आम्ही त्या गोष्टींचा खुलासा करून तुझ्या मनात जो प्रश्न अडकलेला आहे त्याचे उत्तर तुला आज आम्ही देत आहोत आणि तुझ्या मनातील तो दुःखी कोपरा हा पुसून टाकत आहोत. त्यामुळे बाळा, आजचा हा संदेश तू काळजीपूर्वक ऐक. बाळा, तुझ्या आयुष्यात जे कोणी लोक येत आहेत ते जास्त काळ तुझ्यासोबत राहत नाहीत. तुझे असे कोणी जास्त मित्रमैत्रिणी देखील नाहीत. लोक तुमच्यापासून लांब लांब राहतात. जे कोणी आज तुमच्यासोबत मैत्री करण्यासाठी येतात ते काही काळातच तुमच्या विरुद्ध होतात. मग ती नाती परकी असो किंवा तुमच्या रक्ताची नाती असो, सर्वजणच तुमच्याशी अगदी परकेपणाने वागतात आणि या गोष्टींमुळेच तुझे मन हे खूप दुःखी होत असते, खूप उदास होत असते. या गोष्टीमुळेच तुमचे जीवाभावाचे असे कोणीच नाही. त्यामुळेच तुम्हाला नेहमी एकटे एकटे राहायला आवडते. बाळा, या सर्व गोष्टींमुळे तुम्ही तुमच्या स्वतःला जबाबदार समजता. तुमच्यातच अशी कोणती तरी कमतरता आहे, त्यामुळेच लोक तुमच्यापासून लांब जात आहेत असे नेहमी तुम्हाला वाटत असते. तुम्ही तुमच्या स्वतःलाच दोष देत बसता. पण बाळा, हा तुझा खूप मोठा गैरसमज आहे आणि तुझा हाच गैरसमज दूर करण्यासाठी आम्ही खास तुझ्यासाठीच आजचा हा संदेश पाठवलेला आहे. बाळा, तुझ्यात काहीतरी कमतरता आहे म्हणून हे लोक तुझ्यापासून लांब जात नाहीत, तर तुझ्यात एक असा मौल्यवान गुण आहे जो त्या लोकांच्या मध्ये नाही आणि हे पाहूनच ते लोक तुझ्यावर जळत आहेत आणि तुझ्यापासून लांब जात आहेत.
कमतरता ही तुझ्यामध्ये नाही तर तुझ्यापासून लांब जाणाऱ्या लोकांमध्ये आहे. तुझ्यातील त्या मौल्यवान गुणामुळेच काही लोक तुझ्याशी अचानकच बोलणे बंद करतात, तुझ्यापासून दूर जातात, तुझ्यावर जळतात आणि तुम्ही मात्र स्वतःलाच दोष देत बसता आणि आमच्याकडे तक्रार करता की मी कोणाचेही काहीही वाईट केलेले नाही, मग लोक माझ्यासोबत असे का वागतात? बाळा, तू कोणी साधेसुधे मूल नाहीस. या ब्रह्मांड नायकाचे खूप मौल्यवान, खूप हुशार, खूप बुद्धिमान, खूप समजूतदार असे मूल आहेस आणि तुझ्या याच खास गुणांमुळे लोक तुझ्यावर जळत आहेत, तुझ्यावर ईर्ष्या करत आहेत. बाळा, तुझा साधेपणाच तुझे सौंदर्य खूप खुलवत असतो. तुम्हाला खूप नटायला आवरायला जास्त आवडत नाही, पण तुम्ही कितीही साधे जरी राहिला तरी लोकांच्या गर्दीमध्ये अगदी तुम्ही उठून दिसता. सर्वांच्या आकर्षणाचे तुम्ही केंद्रबिंदू बनता. तुझा साधा स्वभाव, तुझी नम्रता ही खूप आदरणीय आहे. त्यामुळेच ज्या लोकांकडे तुझ्यासारखे हे गुण नाहीत ते लोक तुझ्यापासून अचानकच लांब जातात. ते लोक त्यांनी बोलून जरी तुला कधी दाखवलेले नसले तरी आतून ते तुझ्यावर ईर्ष्या करत असतात, हे लक्षात ठेव. त्यामुळे बाळा, ही गोष्ट दुःखी होण्याची नाही तर आनंदी होण्याची आहे, हे तू समजून घे. बाळा, तुम्ही नेहमी तुमच्या स्वतःला कमी समजता आणि इतरांना जास्त महत्त्व तुम्ही देता. इतरांचेच तुम्ही कौतुक करत असता, पण सगळे जग मात्र तुमचे कौतुक करत आहे. तुमच्या त्या अतुलनीय सौंदर्यावर, तुमच्या मनाच्या सौंदर्यावर तुमच्या मागे चर्चा करत आहेत. लोकांच्या बोलण्याचा, चर्चेचा विषय तुम्हीच बनलेला आहात. बाळा, तुझ्या मेहनतीचे तेज, तुझ्या आत्मविश्वासाचा प्रकाश, तुझ्या स्वभावाचे सौंदर्य हे सर्व इतरांना दिसत आहे, त्यांना जाणवत आहे. पण त्यातून काही लोक हे प्रेरणा घेत आहेत, पण काही लोक मात्र जळायला सुरुवात करत आहेत. त्यामुळे बाळा, जे लोक तुझ्यापासून लांब जात आहेत त्या लोकांना तू जाऊ दे.
कारण ते लोक तुझे नाहीत. ते तुझ्या प्रगतीवर, तुझ्या गुणांवर, तुझ्या आनंदावर जळतात. त्यांना तुझा आनंद पाहवत नाही. असे लोक सर्पाप्रमाणे असतात, त्यामुळे त्यांना जाऊ दे. आणि जे लोक तुझे खरेच आहेत ते तुझ्या आनंदामध्येच ते आनंद मानतात. तुझ्या सुखामध्ये सुख आणि तुझ्या दुःखामध्ये दुःख ते मानत असतात, हे लक्षात ठेव. आणि स्वतःला कधीच दोष देत बसू नकोस. स्वतःला कधीच कमी समजू नकोस. तू खूप अनमोल आहेस, कारण तू माझं लाडकं, खूप शहाणं, खूप समजूतदार असं बाळ आहेस, हे लक्षात ठेव. त्यामुळे बाळा, तुझ्या स्वतःला तू कधीच दोष देऊ नकोस. बाळा, तुझे तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, जे लोक तुझ्यावर जळतात ते आतून खूप कमकुवत असतात आणि याचा पुरावा म्हणजेच हे तुझ्यावरचे त्यांचे जळणे आहे, हे लक्षात घे. कोरड्या झाडाला कोणीही दगड मारत नाही, पण फळे लागलेल्या झाडालाच लोक दगड मारतात. त्यामुळे लोक तुझ्यावर टीका करत असतील, तुझ्यावर ईर्ष्या करत असतील, तर तुम्ही योग्य चांगल्या मार्गावर चाललेला आहात. तुम्ही काहीतरी चांगले करत आहात. तुम्ही एक चांगली व्यक्ती आहात, हे तुम्ही समजून घ्या. त्यामुळे बाळा, तुला या अशा लोकांकडे लक्ष देऊन स्वतःला त्रास करून अजिबात घ्यायचा नाही. उलट स्वतःला शाबासकी द्यायची आहे. तुझ्या स्वतःवर तुला प्रेम करायचे आहे. तुझ्या स्वतःवर तुला विश्वास ठेवायचा आहे. जळणाऱ्या लोकांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून फक्त तुझ्या ध्येयावर तुला लक्ष केंद्रित करायचे आहे. तू फक्त शांत राहा, आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव. लोकांचे बोलणे, त्यांचे टोमणे हे तुझे यश थांबवू शकत नाहीत. लोकांचे दूर जाणे हे तुझे आयुष्य कोसळवू शकत नाहीत, हे तू लक्षात ठेव. बाळा, आज जरी कोणी तुझ्यापासून दूर गेले असतील किंवा जात असतील तर तू समजून घे की आम्ही तुला खोट्या लोकांपासून वाचवत आहोत. लोक तुझ्यावर जळतात म्हणजे तू योग्य मार्गावर आहेस. लोक तुझ्यापासून दूर जात आहेत याचाच अर्थ हा आहे की देव तुला पुढे घेऊन जात आहे. बाळा, आजचा हा संदेश ऐकून तुझ्या मनाच्या कोपऱ्यात लपलेली ती जखम, तो घाव आता भरलेला असेल.
तुझे मन शांत झालेले असेल. त्यामुळे इथून पुढे तू एक गोष्ट लक्षात ठेव की लोकांच्या बोलण्याकडे, त्यांचे तुझ्याकडे करत असलेल्या दुर्लक्षाकडे तू देखील त्यांना दुर्लक्ष कर. फक्त तुझ्या ध्येयावर तू लक्ष दे. आणि एक मुख्य गोष्ट तू लक्षात ठेव, तुझे तेज, तुझे सामर्थ्य हे तुला मिळालेले वरदान आहे. आमचा तुला मिळालेला तो आशीर्वाद आहे आणि तो आशीर्वाद कोणीही तुझ्याकडून हिरावून घेऊ शकणार नाही. त्यामुळे लोकांची ईर्ष्या ही तुझ्या यशाचा पुरावा आहे. लोकांचे दूर जाणे हे तुझ्या देवाचे संरक्षण आहे, हे तू लक्षात ठेव. आणि बाळा, तुझे हे तेज, तुझा हा मौल्यवान गुण तुला खूप उंचावर नक्कीच घेऊन जाणार. विश्वास ठेव आणि तू घाबरू नकोस, कोणतीही काळजी तू करू नकोस. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहे. आमची साथ ही नेहमी तुझ्यासोबत आहे. तू निश्चिंत राहा. तू फक्त तुझ्या ध्येयावर लक्ष केंद्रित कर आणि पुढे पाहून चालत राहा. तू तुझे प्रयत्न करत राहा. यश तुला नक्कीच मिळणार. काळजी करू नकोस. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून खूप खूप आभारी आहे. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्याबरोबर बरसत राहो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.